पाये त्याची सूर्य कोपी मानसी पक्ष पायाची दिदले हो.
आता ऐका, फक्त एक दोन मिनिटं लक्ष द्या, तुम्हाला सगळी कथा मागायची थोडक्यामध्ये कथेच पुढे घेऊन येतो. काय झालं होतं, कद्रू आणि विनता दोघी जणी सवती सवती होत्या आणि या दोघी जणीमध्ये भांडण लागलं होतं. सूर्याच्या रथाचा घोडा पांढरा का काळा? त्या विनतेचा मुलगा गर्व अरुण होता आणि अरुणाने एक दिवशी अरुणाला विचारलं आईनं, अरे तुला सूर्याचा रथ हाकायला जातोस पण घोड्याचा रंग कसा आहे आणि घोडा कोण होता? तुम्हाला सांगतो, मागाच्या वक्त्यांनी सांगायला पाहिजे होतं पण माफ करा, मी तुम्हाला सांगून टाकतो. हा घोडा होता समुद्र मंथनामधून चौदा रत्न निघाले, त्याच्यापैकी उच्चश्रवा नावाचा घोडा निघाला, तो सूर्याच्या रथाला सा तो वारवा आहे, पण तो शुभ्र पांढरा वर्ण दह्यानं धुतल्यासारखा, लोण्याच्या गोळ्यासारखा, त्याचा एकही केस काळा नाही. मग काय झालं तुम्हाला सांगतो. मग असं सांगितलं अरुणानं आपल्या आईला की मी जे रथ हाकतो तो घोडा अतिशय पांढरा शुभ्र आहे. मग ती सवतीची कद्रू ती कद्रू म्हणली, दोघीच सवतीचं भांडण लागलं. सूर्याच्या रथाचा घोडा कसला आहे? विनता म्हणली एकदम पांढरा शुभ्र आहे, कद्रू म्हणली काळा आहे. मग त्यावेळेस कद्रूलाही माहित होतं घोडा तर पांढराच आहे, पण सवतीचं खरं म्हणायचं नाही. काही माणसं अशी असतात त्याचं खरं असलं तरी तो आपला विरोधक आहे म्हणून खोटं म्हणतात. मग काय झालं, मग त्यावेळेस ती कद्रू म्हणली, ती आपल्या मुलाला म्हणली, बाबा तू जा, तुम्ही जावा आणि घोड्याच्या शेपटाला चावा घ्या. आणि घोड्याच्या शेपटाला ते लवडून बसले आणि त्याच्यामुळं शेपटाचा रंग निळा झाला. सगळा घोडा पांढरा पण शेपूट मात्र निळं. या दोन्ही जणी बघायला गेल्या, बघायला गेल्या तर शेपूट निळं दिसलं. म्हणून त्या कद्रूला काय करावं, विनतीला काय करावं लागलं, कद्रूच्या घरी दास्यत्व करावं लागलं, जन्मभर जन्मभर दास्यत्व आलं. मग आता एक दिवशी काय झालं, मुलगा आईला भेटायला आला. मुलगा आईला भेटायला आल्यावर आई मुलाला म्हणली, बाळा अरे तुझ्या शब्दांना मला सवतीच्या दास्यत्वामध्ये पडावं लागलं रे, कशामुळे तुम्हाला खोटं बोललास? त्यावेळेस अरुणानं सांगितलं, आई मी कधी खोटं बोलत नाही, आई बरोबर तर कधीच बोलणार नाही, मी खोटं बोललोच नाही. मग घोड्याच्या शेपटाचा रंग काळा का झाला सांग बाळा. त्यावेळेस त्या अरुणानं सांगितलं, आई माझा बी खोटं नाही, तुझं बी खोटं नाही, सगळंच खरं आहे, पण आपले जे काय त्या कद्रूची मुलं जी साप आहेत ना, ती साप आले आणि त्या शेपटाला ती चावा घेतला आणि तिथं लगडून बसले आणि त्याच्यामुळे ती केसासारखे चिटकले म्हणून काळं दिसू लागलं. हे एक प्रकार झालाय आणि त्याच्यामुळे तुला दास्यत्व करावं लागलं. पण लक्षात ठेवा, खोट्याचं वाईट असतं. पूर्वी सापाला पंख होते, सूर्याला राग आला, अरे मूर्खानं मी एवढा मोठा समुद्र मंथनामधून चौदा रत्न निघाले, त्याच्यापैकी एक निघालेला उच्चश्रवा नावाचा घोडा मी माझ्या वाट्याला घेतला, पांढरा शुभ्र, आणि त्याला तुम्ही चावलात का? सूर्याला हातामध्ये.